वडाचं झाड फक्त एक झाड नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि अतूट नात्याचं प्रतीक आहे. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत वटपौर्णिमेचे महत्त्व, पूजाविधी आणि त्यासाठी लागणारं साहित्य, सगळं एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करूया. पारंपरिक कथेनुसार सावित्रीने आपला पती सत्यवानाचे जीव यमराजाकडे मागितले, तर तेही वडाच्या झाडाखाली. तेव्हापासून वटपौर्णिमा ही विवाहित स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचे व्रत मानलं जाते. त्याबद्दलची कथा वरील दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करताच तुम्हाला पाहता येईल. वडवृक्षाला शिवरूप मानलं जातं, म्हणून त्याची पूजा म्हणजे आपल्या पतीच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर त्याला बळ मिळावं यासाठी केलेली एक श्रद्धेची पूजा असते. या दिवशी वडाचं पूजन करून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि प्रार्थना करतात. पूजेसाठी लागणारे साहित्य नोट करून घ्या. चौरंग, पाट, लाल कापड, वडाच्या झाडाची कुंडी किंवा फांदी, खारीक, बदाम, सुपारी, खोबरे, हळद कुंकू, अष्टगंध, अक्षता, धूप, तूप, निरंजन, कापूर, पंचामृत, कलश, तांब्याची भांडी, विड्याची पाने, तांबे, तुळशीपत्र, गणपतीची मूर्ती, शंख, घंटा, तसेच जानवे, सुती दोरा आणि सुट्टी नाणी. हे सगळं साहित्य आधीच जमवून ठेवा, म्हणजे पूजेत कोणताही अडथळा येणार नाही. या व्रतामागे माझ्या पतीला आणि मला दीर्घायुष्य लाभो असं संकल्प विवाहित स्त्री वटाजवळ करते. उपवास करून सुपारीपासून गणपती स्थापन करते. गणपती आणि सतीमातेचे मनोपचार पूजन करते. वडाच्या मुळाजवळ पूजन व आरती करते. सुती दोरा गुंडाळून पाच किंवा सात प्रदक्षिणा घातली जाते. पाच सुवासिनींची ओटी भरावी. सायंकाळी सावित्री आणि सत्यवानाची कथा वाचते. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण गोष्टींसाठी सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.